पंधरा सप्टेंबर भारतरत्न डॉक्टर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिन. हा दिवस भारतीय अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. अठराशे एकसष्टमध्ये जन्मलेल्या विश्वेश्वरय्या यांना तब्बल एकशे एक वर्षांचे आयुष्य लाभले. चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्ट रोजी त्यांचे बेंगलोर येथे मुक्कामी निधन झाले. या प्रदीर्घ आयुष्यातील शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहणारा एक द्रष्टा, महान अभियंता, उत्तम प्रशासक, उद्योगपती, शिक्षणतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, समाजसेवक, भाषाप्रेमी, क्रीडाप्रेमी आणि नियोजनकार अशी विविध रूपे त्यांची आहेत.
आद्य अभियंता भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमोल ओटवणेकर, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, रत्नागिरी. आद्य अभियंता भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कुडाळ, मुक्काम कणकवली.
त्यांचं अभियांत्रिकी शिक्षण पुण्याच्या सायन्स कॉलेजमध्ये झाले आणि त्यांनी पहिली सरकारी नोकरी महाराष्ट्राच्या सार्वजनिक बांधकाम विभागात सलग चोवीस वर्षे केली. जगात प्रथमच पुण्याजवळील खडकवासला धरणावर स्वयंचलित दरवाजांचा प्रयोग एकोणीसशे एक मध्ये केला आणि दुसरा प्रयोग एकोणीसशे सदतीसमध्ये राधानगरी धरणावर यशस्वीपणे केला. त्या काळात विश्वेश्वरय्या यांच्या नावे या स्वयंचलित दरवाजांचे पेटंट मिळाले होते. सायफनने कोल्हापूर शहराला पाणीपुरवठा करण्याची पद्धतही त्यांनी आखून दिली. नदीच्या पात्रात जॅकवेल बांधून पाण्याचा उपसा करण्याचा शोधही त्यांनीच लावला. विशाखापट्टणम बंदरास समुद्री पाण्यापासून गंजरोधक करण्याची प्रणाली तयार करण्यातही त्यांनी पुढाकार घेतला. कालव्याद्वारे पाणी नेण्याची योजनाही पुणे जिल्ह्यातील नीरा नदीवरील धरणावर शंभर वर्षांपूर्वी त्यांनी आखली आणि यशस्वी करून दाखविली. साक्री, धुळे आदी परिसरात शेतीच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी हाताळला होता. सन एकोणीसशे आठमध्ये स्वेच्छानिवृत्तीनंतर म्हैसूर या भारतातील मोठ्या महत्त्वाच्या राज्याचे दिवाण म्हणून त्यांना नियुक्त केले गेले.
आद्य अभियंता भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अनिल आवटी, प्रभारी कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, सिंधुदुर्ग. सर्व अधिकारी आणि कर्मचारी वृंद. आद्य अभियंता भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग ओरोस. सर्व शाखा अभियंता, अधिकारी आणि कर्मचारी वृंद.
तेथे विश्वेश्वरय्या यांनी राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी मोठे योगदान दिले. इतर अनेक कामांसोबत सन एकोणीसशे सतरामध्ये बंगळूर येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाची त्यांनी स्थापना केली. ही भारताची पहिली अभियांत्रिकी संस्था होती. डॉक्टर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचे योगदान केवळ अभियांत्रिकी क्षेत्रातच नाही, तर ते एक उत्तम नियोजनकार होते. त्याला अर्थशास्त्राची जोड होती. त्यांना सामाजिक परिस्थितीचे भान होते. गरीबाला आणि पददलिताला मोफत शिक्षण दिले पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. सक्तीचे प्राथमिक शिक्षण असायला हवे म्हणूनही त्यांनी निर्णय घेतला. औद्योगिकीकरणाची वाट धरल्याशिवाय प्रगती होणार नाही म्हणून त्यांनी कारखानदारी उभारणीस प्रोत्साहन देणे गरजेचे आहे हे ओळखले. शिमोगाजवळ भद्रावती आयर्न अँड स्टील he company त्यांनी उभारली. सर विश्वेश्वरय्या हे जगातील पहिले नियोजनकार आहेत ज्यांनी पंचवार्षिक योजनांची संकल्पना मांडली. एकोणीसशे वीसमध्ये ही संकल्पना मांडून नियोजनबद्ध विकास केला पाहिजे असे ते म्हणत असत. ते एवढे करून थांबले नाहीत, तर एक भली मोठी यादी तयार केली. स्टील उद्योग, वस्त्रोद्योग, गृहबांधणी, ऊर्जा निर्मिती, शेती विकास, रोजगार निर्मिती, बँकिंग आदी सर्व क्षेत्रात भारताला कशी संधी आहे याचा त्या यादीत समावेश होता.
आद्य अभियंता भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग देवगड. सर्व शाखा अभियंता, अधिकारी आणि कर्मचारी वृंद.
आद्य अभियंता भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग देवगड, सर्व शाखा अभियंता, अधिकारी आणि कर्मचारी वृंद.
राज्यकारभार सुधारण्यासाठी लोकसहभाग वाढला पाहिजे असाही त्यांचा आग्रह होता. भारतीयांसाठी संस्थान क्षेत्रात त्यांनीच म्हैसूर विद्यापीठाच्या रूपाने पहिले विद्यापीठ स्थापन केले. उद्योगांना पतपुरवठ्यासाठी बँक ऑफ म्हैसूरची स्थापना केली. म्हैसूर सोप फॅक्टरी, कीटकनाशक प्रयोगशाळा, Century Club, Mysore Chamber of Commerce असे अगणित औद्योगिक प्रकल्प त्यांनी सुरू केले. सरकारी सेवेत प्रवेशासाठी स्पर्धा परीक्षेची देशात पहिल्यांदा त्यांनी पद्धत सुरू केली. तालुका तसेच जिल्हा पातळीवर विकास आराखडा म्हैसूर संस्थांमध्ये सुरू केला. ते म्हैसूर राज्याचे पिता म्हणूनही ओळखले जातात. ब्रिटिश सरकारने त्यांना सर हा किताब दिला. मुंबई, कलकत्ता, काशी, पाटणा, अलाहाबाद व म्हैसूर या विद्यापीठांनी त्यांना सन्मानाची डिलीट पदवी देऊन गौरविले. एकोणीसशे पंचावन्न साली भारत सरकारने त्यांना सर्वोच्च सन्मान भारतरत्न देऊन गौरविले. त्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ पोस्टाचे तिकीट काढले.
आद्य अभियंता भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग कणकवली, सर्व शाखा अभियंता, अधिकारी आणि कर्मचारी वृंद. आद्य अभियंता सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. अभियंता दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मुदस्सर नजर शिरगावकर, शासकीय ठेकेदार.
सर विश्वेश्वरय्या यांची स्मृती म्हणून कर्नाटक सरकारने बेंगलोर येथे सर विश्वेश्वरय्या सायन्स म्युझियम उभारले आहे. भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे सत्त्याण्णव पासून उत्कृष्ट अभियंता पुरस्कार देण्यास सुरुवात केली आहे. या शतायुषी अभियंत्याच्या स्मरणार्थ साजरा करण्यात येणारा अभियंता दिन अनेकांसाठी स्फूर्तिदायी आहे.